नमस्कार मंडळी, नवीन येणारं दोन हजार पंचवीस हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं दोन हजार पंचवीस सालचं राशी भविष्य. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष जे आहे ते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स घेऊन येते. वृषभ राशीच्या लोकांना नवीन वर्षात अतिशय चांगले संकेत मिळत आहेत. या वर्षामध्ये आर्थिक स्थिती तुमच्यासाठी अतिशय चांगली राहील. यंदा तुमच्या करिअरमध्येही चांगली वाढ दिसून तुम्हाला येईल. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही अधिक मेहनत करण्याची मात्र निश्चित गरज आहे. या काळात तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम देखील तुम्हाला मिळू शकतात. पंधरा मे ते एकवीस ऑक्टोबर या काळात धनस्थानातील गुरु आर्थिक उत्कर्ष तुमचा निश्चितपणे घडवून आणेल. एप्रिल महिन्यानंतर लाभस्थानातील शनी सर्व प्रकारचे लाभ देण्यास तुम्हाला समर्थ आहे. अनेक दिवसांपासून अडकलेली जी काही कामं असतील तुमची ती एप्रिल महिन्यानंतर शंभर टक्के मार्गी लागतील. स्पर्धा परीक्षांमध्ये जे विद्यार्थी प्रयत्न करतायत त्यांनासुद्धा एप्रिल महिन्यानंतर सकारात्मक अनुभव येतील. आरोग्याच्या दृष्टीने किचकट रोगांचा सामना जे काही रोगी लोक करत आहेत त्यांच्याही प्रकृतीत निश्चित सुधारणा एप्रिल महिन्यानंतर अनुभवायला मिळेल. एकूण काय तर नवीन वर्ष जे येत आहे ते तुमच्यासाठी अनेक प्रकारचा आनंद घेऊन येत आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्या स्वागताला तयार राहा. दररोज उपासना कोणती करायची तर शिव कवच स्तोत्राचं पठण नित्य करायचं आहे, ज्यायोगे सकारात्मकता तुम्हाला अनुभवायला येईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.